सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळचा व्हिडिओ तुमच्यासाठी हा महत्त्वाचा होता, कोणी बघितला नसेल तर तो बघून घ्या. आता दुसरा विषय म्हणजे याच्या अगोदर मी सांगितलं होतं तुम्हाला की शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेलं प्रमाणपत्र किंवा सर्टिफिकेट जे फक्त शासकीय अधिकाऱ्यांकडून पाहिजे किंवा शासकीय अधिकाऱ्यांचंच पाहिजे किंवा आपण जो परिशिष्ट 15 आहे त्याचा तुम्ही प्रिंट काढून घेऊन जाऊन तिथं भरून तुम्हाला द्या म्हणून सांगितलं होतं आणि ते तुम्ही काढून घ्या, कारण ते खूप महत्त्वाचं आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं. आता दिवस जवळ आलेले आहेत म्हणून ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे अगोदरचं जुनं चालत नाही, ते अलीकडचं लागतं. त्यासाठी जेवढं अलीकडं होता येईल तेवढं लवकरात लवकर काढून घ्या. 20 तारखेपर्यंत जरी असलं चालतंय, 1-2 दिवस अगोदरचं असलं तरी पण चालतं. असा विषय नाही की लगेच पाहिजे, मला देत नाही आहेत, प्रॉब्लेम आला आहे वगैरे, किंवा पुढं बोलवलं आहे, टेन्शन आलं आहे, त्याच्यामुळं ग्राउंडवरती इफेक्ट होईल असं कोणी टेन्शन घेऊ नका. आज तारीख 13 आहे, आज मी रात्री व्हिडिओ बनवतोय, 14 तारखेला हा व्हिडिओ होईल दुपारी. दिवसभर फ्री असल्यामुळं किंवा बिझी असल्यामुळे तो विषय आता पुढचा मला आज व्हिडिओ रात्रीच बनवायला लागत आहेत, याची नोंद घ्यायची आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे परिशिष्ट 15मध्ये मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं 2 दिवसापूर्वी, आणि त्यानंतर परिशिष्ट 14चा विषय आज मी तुमच्यापर्यंत सांगणार आहे. त्याच पद्धतीनं ह्याच्या अगोदर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आज फक्त वचनपत्र म्हणून जे आहे, तुम्हाला ज्यावेळी वनरक्षकचा फॉर्म तुम्ही भरलेला होता, ज्यावेळी तुमची PDF पडलेली होती, वनरक्षक रिक्वायरमेंटची नोटिफिकेशन आलेलं होतं, त्या नोटिफिकेशनमध्ये जी PDF आली होती त्या PDFच्या शेवटी परिशिष्ट 15 आणि त्याच्यावरतीच परिशिष्ट 14 म्हणून आहे. त्या 14च्या परिशिष्टाचा एक प्रिंट काढायची आहे. परत परत सांगतोय, आजचा व्हिडिओचा मुद्दा असा आहे की जे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत, तुमचे डॉक्युमेंट ओरिजिनल डॉक्युमेंट हे सोबत घेऊन जायचंच आहे, जे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फिल केलं आहे. सगळेच्या सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट जे तुम्ही फिल केलेलं आहे ॲप्लिकेशनमध्ये, जे टाकलेलं आहे सर्टिफिकेट, ते सगळेचे सगळे ओरिजिनल तुम्हाला घेऊन जायचं आहे. दुसरी गोष्ट वचनपत्र म्हणून आहे, ते वचनपत्राचं सुद्धा याच्यावरती आत्ताचा व्हिडिओ असणार आहे. सो वचनपत्र काय आहे आणि ते कशा पद्धतीने काढायचं आहे किंवा कशा पद्धतीने भरायचं आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. त्यामुळं तुमच्या काळजीसाठी हा व्हिडिओ असतील सगळेच्या सगळे लवकरात लवकर बनवतोय, कारण की नंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा तिथे गेला ग्राउंडला सर मॅड हे नाही ते नाही आणि असंच झालं तसंच झालं, मग कॉम्पिटिशन लो झाला, BP वाढली, पळताच येईना, लो झाला, हे झालं ते झालं, खूप भीती वाटली, मार्क चांगले असून सुद्धा काय उपयोग झाला नाही सर. या गोष्टी, ह्या रिझन मी माझ्या विद्यार्थ्याकडून अगोदर ऐकलेलं आहे. येस, यासाठी तुम्हाला फटका बसू नये यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी असेल. सो आपण पहिला बघूयात की वचनपत्र काय किंवा वचनपत्रात काय दिलेलं आहे आणि ते कशा पद्धतीनं भरायचं आहे किंवा ह्याला कुठं जायला लागते काय भरायला किंवा काढायला, काय विषय नाही, तुम्ही घरच्या घरी या गोष्टी करू शकताय वचनपत्र. ओके, सो पहिला वचनपत्र वाचूयात. परिशिष्ट 15च्या अगोदर परिशिष्ट 14 म्हणून आहे, ते पहिला आपण वाचूयात आणि ते कसं भरायचं आणि कशा पद्धतीने काळजी घ्यायची आता मी सांगणार आहे तुम्हाला. ओके, सो तत्पूर्वी चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. वनरक्षक पदाच्या उमेदवाराने धाव चाचणीच्या द्यावयाचे वचनपत्र, ओके, पॅराग्राफ एकच आहे, तो पूर्ण वाचूयात आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मार्गदर्शन करूयात. वनरक्षक पदभरती 2023मध्ये खाली सही करणार वचनपत्र लिहून देतो की वनरक्षक पदभरती 2023मध्ये मी उमेदवार म्हणून आवेदनपत्र दाखल केले आहे, म्हणजे तुम्ही अर्ज केलेला आहे. उपरोक्त भरती प्रक्रियेत भाग म्हणून शारीरिक क्षमता धाव चाचणीमध्ये 5 किलोमीटर पुरुष उमेदवारास 30 मिनिटात आणि 3 किलोमीटर स्त्री उमेदवारास 25 मिनिटात पूर्ण करण्याच्या धाव चाचणीमध्ये स्व इच्छेने सहभागी होत आहे. म्हणजे जे काही तुमचं फिजिकल क्रायटेरिया दिलेलं आहे, फिजिकल म्हणजे शारीरिक धाव चाचणीमध्ये तुम्हाला काय सांगितले, 5 किलोमीटर मुलांसाठी 30 मिनिटात करायचं आहे आणि महिलांसाठी जवळजवळ 3 किलोमीटरसाठी 25 मिनिटात पूर्ण करण्याच्या धाव चाचणीमध्ये, या धाव चाचणीमध्ये मी स्वइच्छेने भाग घेत आहे म्हणून त्यांनी असं असं सांगितलेलं आहे. ओके, सदरहू धाव चाचणीकरिता मी शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे. हे स्वतःसाठी आहे, जो फॉर्म भरणार आहे, जो सही करणार आहे, जो नाव लिहिणार आहे त्याच्यासाठी आहे. सदरहू जी काही भरती आहे त्याच्यामध्ये मी स्वइच्छेने सहभाग होत आहे, म्हणजे तुमच्यासाठी हे आहे लेटर. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पुढे वाचूयात. उपरोक्त शारीरिक क्षमता धाव चाचणी दरम्यान माझी शारीरिक वा कोणत्याही प्रकारची हानी झाल्यास, म्हणजे तुम्हाला शारीरिक इतर कोणतीही दुखापत झाली किंवा बाकीच्या काही गोष्टी झाल्या, त्या शासन जबाबदार राहणार नाही. म्हणजे ह्या गोष्टीसाठी जे काही भरतीचं डिपार्टमेंट आहे किंवा शासन ज्यांनी ही भरती काढले, म्हणजे महाराष्ट्र शासन फॉरेस्ट डिपार्टमेंट, ते कोणत्या पद्धतीने ह्या गोष्टीला काय असणार आहे, जबाबदार असणार नाही असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. सेम अशाच पद्धतीने सगळ्या भरती होतात, जसं की पोलीस भरती असेल, हे भरती असेल, जिथे जिथे शारीरिक धाव चाचणी असते इथं सुद्धा. किंबहुना आम्ही स्पोर्ट्समध्ये आहे तर स्पोर्ट्समध्ये सुद्धा आम्ही फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट जे मी अगोदर 2 दिवसापूर्वी सांगतोय ते सुद्धा आमच्या हजारो 1,500-1,500 मुलांकडनं आम्ही आणायला लावतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत, म्हणून तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं होतं, समजलं. सो फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट आणि दुसरी गोष्ट हे जे आहे वचनपत्र, ते सर्वांकडनं हमीपत्र हे सगळ्यांकडनं आम्ही सुद्धा भरून घेतो ज्यावेळी आमचे टुर्नामेंट असतात त्यावेळी, कारण की आमचं फिजिकलसुद्धा विषय आहे टुर्नामेंटमध्ये. म्हणजे टुर्नामेंटमध्ये कसं असतं, एकमेकाचे कसं असतात, एकमेकाला पंचिंग वगैरे असते किंवा बाकीचे सगळं असते. सो त्याच्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये जर हानी झाली किंवा काय मोठ्या प्रमाणात दुखापत झाली तर दोन्ही प्लेयर एकमेकाला जबाबदार असते. म्हणजे कसं त्याचं त्याच्या लेवलला, तुझं त्याच्या लेवलला, अशा पद्धतीने सेम या भरतीमध्ये मग सुद्धा वचनपत्र म्हणजे काय की तुम्ही स्वतःला वचन देऊन ह्या फॉर्म भरत आहे, तुम्ही स्वतः स्व जबाबदारीनं स्वतःच्या रिस्क तुम्ही फॉर्म भरत आहात. यासाठी त्यांनी सरळ सरळ सांगितले की मी स्वइच्छेनं या ह्याच्यामध्ये मैदानीमध्ये मी भाग घेत आहे, म्हणजे कोणी सांगितलं नाही असं त्यांचं मत आहे, किंवा महाराष्ट्र शासनाने किंवा वन विभागाने सांगितलं तुम्ही याच म्हणून. हा विषय खूप महत्त्वाचा असतो, कारण की प्रत्येक डिपार्टमेंट किंवा कोणी असू दे, कोणीही त्याला कारणीभूत किंवा त्याच्यावरती जी रिस्क आहे ते कोणीही घेत नाही, कोणीही घेत नाही. जसं मुंबई पोलीसला एक मुलग्याचा मृत्यू झालेला होता रनिंग करतावेळी, सगळ्यांना माहीत आहे विषय, तो खूप मोठा विषय झालेला होता. त्याच पद्धतीने हा विषय वचनपत्र जे तुमच्याकडून भरून घेतलं जातं किंवा तुम्हाला आणायला लावतात, ह्या गोष्टी सर्वांना कळाल्या असतील. परिशिष्ट 14मध्ये एक प्रिंट मारा, आता हे काढायचं कसं ते पण सांगतोय. वचनपत्राला कुठेही जायला लागत नाही. 2 प्रिंटा मारा किंवा 3 प्रिंटा मारा. मी टेक्निकली सांगतोय, त्या गोष्टी फॉलो करा, खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही एकच प्रिंट मारून जाऊ नका, तुम्ही 3 प्रिंटा मारायच्या. काय आपले 3-4 रुपये जातील, 3-4 रुपये जाऊ देत, पण तुम्ही प्रिंट मारा. प्रिंट मारल्यानंतर काय करायचं आहे, ठिकाण लिहायचं आहे. ठिकाण म्हणजे तुमचं जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. दिनांक कुठले असेल, अगोदरचे एक 2-3 दिवस अगोदर जरी भरला तरी पण चालते. म्हणजे तुमचं जर ग्राउंड 30 तारखेला असेल तर तुम्ही 27 तारखेला 28 तारखेची तारीख जरी टाकलं तरी पण चालते. आणि उमेदवाराची स्वाक्षरी जिथं आहे तिथं तुमचं नाव आणि तुमची सही या दोन्ही गोष्टी तुम्ही मेन्शन करायच्या आहेत. तुमचं नाव आणि तुमची सही. एकंदरीत कळालं, परत परत सांगतोय, तीन झेरॉक्स मारा ॲज it is या PDFच्या. त्याच्यामध्ये ठिकाण जे आहे ते तुमचं जिल्ह्याचं नाव लिहा, खाली दिनांक जिथं आहे तुमच्या भरतीच्या अगोदरची 2 दिवसाची दिनांक टाकली तरी पण चालते. तिसरी गोष्ट, अर्जदाराची स्वाक्षरी जिथं आहे तिथं तुमचं संपूर्ण नाव आणि त्याच्यावरती तुमची सही, ह्या दोन्ही गोष्टी, या तिन्ही गोष्टी सॉरी, या परफेक्ट त्याच्यावरती भरायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता मी 3 झेरॉक्स का सांगितलं हे तुम्हाला पण सांगतोय. 3 झेरॉक्स काढा, तिन्हीवरती पण सेम पद्धतीनं नाव, ठिकाण आणि स्वाक्षरी, तुमचं नाव आणि स्वाक्षरी वगैरे आहे ते सगळं तुम्ही भरायचं आहे. आता हे 3 का सांगितलं मी, हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की भरतीला जाताना गडबड पण असतो किंवा इथं बॅग राहिली, बॅग हरवली, इकडं झालं तिकडं झालं, माझं डॉक्युमेंट गेले पण माझे हे नाही ते नाही, माझं एक होतं ते हरवलं, पण तुमच्याकडे दुसरं असू शकतं, तिसरं पण असू शकतं. आणि हे जर हरवलं तर मग तुम्हाला काय होतं, फटका बसतो ग्राउंडला. परत एकदा सांगतोय की तुमचं काय होतं, टायमिंग वगैरे काय होतंय वाढतं त्या भीतीमुळं. तर वाढायची काही गरज नाही. आणि हे वचनपत्र हे स्वतः तयार करायचं आहे, स्वतःसाठी असतं हे. आपण जर काही प्रॉब्लेम आला तर त्याच्यावर काय करतात, कोणीही डिपार्टमेंट कोणत्या पद्धतीने रिस्क घेत नाही, सगळ्याच्या सगळं तुमच्यावर ढकलून रिकामे होतात. यासाठी ते वचनपत्र आहे, याची नोंद घ्यायची आहे. 2 हरवले तर तिसरं पण असू शकतं तुमच्याकडं. या केअरसाठी सांगतोय, कारण शेवटच्या वेळी जर डॉक्युमेंटला चेकिंगला काय प्रॉब्लेम आला तर सगळे विद्यार्थी घाबरतात, सगळेच्या सगळे विद्यार्थी घाबरतात. आणि तिथं तुमचं टायमिंग काय होते, टायमिंग वाढतं. आणि टायमिंग वाढल्यामुळे तुम्ही परत सांगतोय की धाव चाचणीच्या मेरिटमधनं परत तुम्ही बाहेर पडणार. आणि हा झाला डिसॲडव्हान्टेज. त्यासाठी जे काही तुम्ही आता करणार आहे, सेम लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्राबद्दल आपला एक व्हिडिओ होईल, त्याच्यामध्ये सुद्धा कसं भरायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते भरत असताना 2-2 3-3 लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र घेऊन जावा. काय 2 घरला जातील, पण तुमच्याकडे कसं होणार, ग्राउंड फ्री आणि इझी होईल. यासाठी हे मी सांगतोय कळकळीनं, कारण एक घेऊन जाऊ नका, 2-3 घेऊन जावा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं त्रास होणार नाही. वचनपत्रामध्ये कोणीही बाहेर जाऊन काही कोणाकडून आणू नका, स्वतः लिहायचं आहे, स्वतः घरात बसून ते करायचं आहे, दुसरे कुठेही जायची गरज नाही. ओके, एकंदरीत विषय तुम्हाला कळाला असेल वचनपत्राबद्दल. ते वचनपत्र पण खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि तिथं जर तुमच्याकडे वचनपत्र नसेल तर तुम्हाला जवळ जिथं जिल्हा आहे तिथं जाऊन तुम्हाला पळत पळत जाऊन ते झेरॉक्स करून आणायला पाहिजे. झेरॉक्स करून आणूपर्यंत तुम्ही घाबरलेला असणार, माझं कसं होणार, माझं कसं होणार.
मला माहीतच नव्हतं, आम्ही व्हिडिओ बघितलाच नव्हता सरांचा, असं व्हायला नको. त्यासाठी अगोदर तुम्हाला सांगतोय की 3 झेरॉक्स जवळ जाऊन मारा आणि तिथं जर तुम्हाला लेट झाला आणायला आणि तुम्हाला जर ग्राउंडमधनं बाहेर काढलं तर तुम्हाला ह्याचं नुकसान होणार, याची नोंद घ्यायची आहे. पण ते सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, कारण की आपण जरी म्हणलो एवढं हे एवढं लागत नाही असं नाही, पण तिथं जर लागलं आणि 100% लागणार, वचनपत्र खूप महत्त्वाचं, याची नोंद घ्यायची. ओके, एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या केअरसाठी हा व्हिडिओ किंवा जे काही लहान लहान ट्रिक्स आहेत, जे काही लहान लहान गोष्टी आहेत ते तुमच्यापर्यंत मी अगदी फ्रीमध्ये आणि लवकर लवकर 15 दिवस अगोदर पोहोचवत आहे. त्यामुळे मी जे पॉईंट देतो ते पॉईंट 100% नोट डाऊन करा वहीमध्ये आणि ते सगळेच्या सगळे घेऊन जायचं आहे. आता ह्याच्यानंतरचा व्हिडिओ जो असेल ते लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कशा पद्धतीनं भरायचं आहे याच्यावरती व्हिडिओ असेल, याची नोंद घ्यायची. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. जाता जाता या गोष्टीसाठी एक सबस्क्राईब करा, ज्याने ज्याने सबस्क्राईब केलं नाही. वनरक्षकच्या शेवटच्या दिवसापर्यंत, पेसाच्या शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा हा चॅनल तुमच्यासोबत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि सगळ्या एक्सपिरियन्सपूर्वक अनुभवपूर्वक बोलतोय, कारण सगळे मोठे एक्सपिरियन्स आपल्याला आहेत, काय टेन्शन घेऊ नका, त्याचाच फायदा तुम्हाला होईल आणि सर्व मुलं ग्राउंडसाठी पात्र होतील किंवा मेरिटमध्ये येतील, यासाठी एक प्रयत्न आहे प्रामाणिक. सो जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट पण टाका. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील, धन्यवाद.